अजितदादांच्या राजकारणाचे तीन तरा वारणार की अजितदादा Maharashtra च्या राजकारणात आपलं स्थान भक्कम करणार याचा निकाल लोकसभा निवडणुकीनंतर लागणार आहे. आणि त्यासाठी अजितदादांना बारामती, शिरूर, सातारा आणि रायगड हे चार लोकसभा मतदारसंघ मिळवावे लागतील. म्हणजे या चार लोक लोकसभा मतदारसंघात विजय मिळवायला लागेल. त्याचं कारण साधं आहे की दोन हजार एकोणीस साली हे चार लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते आणि त्याच्यापैकी म्हणजे बारामतीच्या सुप्रिया सुळे, त्यानंतर शिरूरचे अमोल कोल्हे, साताऱ्याचे श्रीनिवास पाटील आणि रायगडचे सुनील तटकरे या चार खासदारांपैकी सुनील तटकरे फक्त अजितदादांच्या पक्षात आहेत. आणि अजितदादांना म्हणजे निवडणूक आयोगानेच त्यांना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा त्यांचा असा निर्णय दिलेला आहे, ते घड्याळाचं चिन्हही मिळालेलं आहे. अर्थातच या चार जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांचा हक्क आहे असं ते म्हणून त्यांना ते ते त्या लढवायला लागतील जागा. ही जबाबदारी अर्थातच त्यांच्यावरती भारतीय जनता पक्षाने सोपवलेली आहे. ती म्हणजे Sharad Pawar यांच्यावर मात करण्यासाठी दुसरा कोणताही नेता नाही तर अजित पवारांनी अजित पवारांनी ही कामगिरी करावी यासाठीच त्यांना खरं तर पक्षात घेतलं म्हणजे सत्तेमध्ये घेतलेलं आहे. अन्यथा दादांची भारतीय जनता पक्षाला अजिबातच गरज नव्हती, कारण शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार स्थिर होतं, परंतु त्यांना घेतलेलं आहे तेच म्हणजे शरद पवारांना नामोहरम करण्यासाठी घेतलेलं आहे आणि त्यासाठी ते गेलेले आहेत. आणि दादांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं, म्हणजे दादा का गेले, का त्यांना घेण्यात आलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु दादांनी असं सांगितलेलं आहे की विरोधी पक्षात राहून याची कामं होत नाहीत, विकासाची कामं होत नाहीत, म्हणून सत्तेत गेलं पाहिजे. जिथे सत्ता असते तिथे विकास असतो, जिथे सत्ता असते तिथे मी जातो आणि मी जिकडे जातो तिथे विकास असतो, असं दादांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे उद्या समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर अजितदादा म्हणतील मी महाविकास आघाडीच्या सरकारात येतो, आहे काय त्याच्यात, आपल्याला काय विकास करायचा आहे. दादांचे दोन्ही हात, उजवा आणि डावा, दोन्ही विकासाचे हात आहेत, त्यांचे दोन्ही हात एकच आहेत, विकासाचेच आहेत, त्यांना उजवा डावा असं काही नाहीच आहे, दोन्ही हात विकासाचे. आणि ते विकास झाला की बस, ते तेवढ्यासाठीच मी आहे आणि Maharashtra तल्या जनतेला जनतेचा त्यावर विश्वास आहे, असं त्यांचा एक दावा आहे. तर या चार लोकसभा मतदारसंघात म्हणजे बारामती, शिरूर, सातारा आणि रायगड काय परिस्थिती असेल याची मी चर्चा आज करणार आहे. नमस्कार, मी Sunil tambe, the Sunil tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे.
या चार लोकसभा मतदारसंघांमध्ये म्हणजे जर का अजितदादांना यश मिळालं नाही तर त्यांची स्थिती Maharashtra च्या राजकारणात राज ठाकरे यांच्यासारखी होईल. म्हणजे स्थान असेल पण किंमत नसेल. आता शरद पवारांचा पराभव करणं ही अजिबात सोपी बाब नाही, हे अजितदादांच्याही आता लक्षात आलं. पहिल्यांदा त्यांनी खूप तक्रारी केल्या की मला सतत डावलण्यात आलं, मला मुख्यमंत्री कधी बनवू दिलं नाही, उपमुख्यमंत्रीपदासाठी पण पहिल्यांदा मला डावलण्यात आलं, मी काय कमी केलेलं होतं. त्यानंतर मग त्यांनी असं बरेच हे केलेले आहेत की चार वेळा Sharad Pawar साहेब मुख्यमंत्री होते पण त्याच्यातून त्यांनी बारामतीचा काय विकास केला, कुटुंबामध्ये मी एकटा पडलेलो आहे वगैरे असं असं बरंच त्यांनी या मधल्या काळात सांगितलं. परंतु या सगळ्या गोष्टी अंगावर उलटत आहेत असा त्यांना कदाचित फीडबॅक मिळाला असावा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, आणि त्यामुळे त्यांनी जे Maharashtra तल्या मतदारांना उद्देशून जे एक पत्र लिहिलेलं आहे, अनावृत्त पत्र, त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात, म्हणजे अजितदादा असं म्हणतात की ते अपघाताने राजकारणात आले आणि स्वकर्तृत्वावरती त्यांनी जे काय आहे ते स्थान मिळवलेलं आहे. आणि त्यांचं असं हे आहे, म्हणणं आहे असं की म्हणजे किंवा त्यांची अशी धारणा आहे की सुप्रिया सुळे यांचा जो काही विजय होत होता बारामती मतदारसंघातून त्याला खरं तर दादांनी उभारलेली जी पक्ष संघटना होती ती कारणीभूत होती आणि त्या पक्ष संघटनेच्या ज्या निष्ठा आहेत या दादांकडे आहेत. त्यामुळे अर्थातच म्हणजे आपण समजा बारामती लोकसभा मतदारसंघाचं बघितलं तर बारामती लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र येतात. एक म्हणजे बारामती, त्यानंतर दुसरं इंदापूर, तिसरं पुरंदर, चौथा खडकवासला आणि पाचवा भोर. या पाच मतदारसंघांमध्ये माझी जी काही संघटना आहे विशेषतः बारामती, इंदापूर आणि पुरंदर इकडे, याच्यामुळे सुप्रिया सुळेंचा विजय निश्चित होत होता. आता तसा काही त्यामुळे आता तसं होणार नाही अशी त्यांना म्हणजे आशा वाटते किंवा असा त्यांचा विश्वास आहे. आता प्रत्यक्षात जर का आपण बघितलं तर म्हणजे ही गोष्ट त्यात काही गैर नाही आहे, परंतु काही त्यातल्या अडचणी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट अशी आहे की बारामती मतदारसंघात पहिल्यांदाच, मग पहिल्यांदा नाही आधीही झाली होती म्हणा, परंतु बारामती मतदारसंघात कमळ विरुद्ध घड्याळ किंवा कम कमळ विरुद्ध तुतारी अशी लढू लढाई नाही आहे, म्हणजे असा सामना नाही आहे. तर हा सामना आहे घड्याळ विरुद्ध तुतारी असा आहे. दोन हजार चौदा साली आपले महादेव जानकर जे होते त्यांनी भाजपच्या पाठिंब्यावरती सुप्रिया सुळेंना मोठं आव्हान उभं केलेलं होतं. परंतु त्यावेळेला समजा भाजपच्या चिन्हावरती महादेव जानकर यांनी निवडणूक लढवली असती तर चित्र वेगळं असतं असं आजही काही राजकीय निरीक्षक मानतात. या खेपेला तर अजितदादा म्हणजे त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असा सामना आहे, म्हणजे घड्याळ विरुद्ध तुतारी असा सामना आहे. या सामन्यात त्यांना कितपत यश मिळू शकतं याची शंका आहे. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातला जो यांचा लीड मिळतो कोणा सु सुप्रियाताईंना, तो कमी होईल. ही म्हणजे ते जे मोठी आघाडी त्यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघात असायची ती कमी होईल, याबद्दल या म्हणजे असं मानलं जातं आणि त्यात तथ्यही आहे. परंतु अन्यत्र म्हणजे हा एवढाच एक मुद्दा आहे का, तर मी आता म्हटलं तसं की अनेक जो भाजपचा जो मतदार आहे, जो म्हणजे कट्टर भाजपचा ज्याला म्हणायचं, तो प्रामुख्याने खडकवासला मतदारसंघामध्ये नेहमीच भाजपला आघाडी मिळते विधानसभा मतदारसंघामध्ये. हा जो भाजपचा मतदार आहे, या भाजपच्या हा भाजपचा मतदार यांचा आपल्या अजितदादांचा मनापासून द्वेष करतो आणि त्याला हे कारणीभूत नाहीत, म्हणजे भाजपचे मतदार कारणीभूत नाही आहेत, तर भाजपचे नेते कारणीभूत आहेत. आपल्याला माहिती आहे की हे जे आहेत देवेंद्र फडणवीस, आत्ताचे उपमुख्यमंत्री, यांनी तसं सांगितलेलं होतं की दोन हजार एकोणीस साली जेव्हा भाजप सत्तेत आली तर अजितदादांना आम्ही जेलमध्ये पाठवू असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं. म्हणजे अगदी नरेंद्र मोदी पण हेच सांगत होते. परंतु आज अजितदादा त्यांच्याबरोबर आहेत. अशा वेळेला जो भाजपचा निष्ठावंत मतदार आहे तो यांना कितपत मतदान करेल भाजपच्या बाजूने, आणि भाजपच्या भाजपला त्यांनी मतदान केलेही असतं, परंतु अजितदादांच्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवारला कसं काय मतदान करेल अशी एक शंका अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटते. म्हणजे मी आजच सकाळी त्यांच्याशी बोलत होतो खडकवासला मतदारसंघात, तेव्हा मला त्यांनी असं सांगितलं. म्हणजे ते आम्ही आमच्या पक्षाची पूर्ण मतं ही लावू, काय शक्ती लावू, परंतु आम्ही किती शक्ती लावली तरी बराचसा मतदार जो असतो असा काठावरती तो कसा काय, असं त्यांनी त्यांना पडलेला प्रश्न आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो अजितदादांच्या विरोधात जाऊ शकतो आणि तो म्हणजे Maratha आणि OBC यांच्यातील तणावाचे परिणाम लोकसभा निवडणुकांवरती होणार आहेत. आणि याच्यामध्ये अजितदादा, आपले एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या तिघांचे जे तीन पक्ष आहेत, या तिन्ही पक्षांना त्याचा फटका बसणार आहे. साधी गोष्ट आहे, म्हणजे Manoj Jarange पाटील यांनी मराठ्यांच्या आरक्षणासाठी किंवा मराठ्यांच्या कल्याणासाठी, मराठ्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी प्राणांची बाजी लावली, याच्यावरती लाखो गरीब मराठ्यांची श्रद्धा आहे, त्यांची अशी धारणा आहे आणि तित काही फार चूक नाही आहे, खरोखर त्यांनी तसं केलेलं आहे. त्यांची मागणी काय, त्या मागणीला त्या मागणीबाबत मतभेद मतभिन्नता काही असू शकते, परंतु या विषयावरती एकमत व्हायला काही हरकत नाही की यांनी खरोखर Manoj Jarange पाटलांनी आपले प्राण पणास लावलेले आहेत त्या मागणीसाठी. ती कशी मागणी मान्य करायची, त्याची प्रक्रिया काय असेल, गरीब मराठ्यांचं हे कसं होईल, हा हे वेगळे चर्चेचे मुद्दे आहेत. परंतु हे आहे, या आंदोलनाचा फायदा घेण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar या म्हणजे सरकारने केला. आणि त्यावेळेला तो केला म्हणजे काय केलं तर Manoj Jarange पाटलांना सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण म्हणजे कुणबी क कॅटेगरीतून मराठ्यांना आरक्षण मिळेल सगळ्या सोयऱ्यांसह, अशा प्रकारची दुरुस्ती करू केलेली आहे, तसा कायदा झालेला आहे. अशा प्रकारे म्हणजे त्यांची दिशाभूल करण्यात आली Manoj Jarange पाटलांची आणि त्याचं आम्ही हा प्रश्न सोडवला असं श्रेय घेण्याचा जो काही एक अतिशय घाणेरडा प्रकार आहे हा, म्हणजे खरं काहीच घडलेलं नाही परंतु असं <laughs> दाखवलं हे आपले एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्या सरकारने केला. आणि जेव्हा आपली फसवणूक झाल्याचं यांच्या लक्षात आलं जरांगे पाटलांच्या, तेव्हा त्यांनी पुन्हा सरकारच्या विरोधात आंदोलनाचं शस्त्र उपसलं आणि मग मात्र त्यांची दडपशाही सुरू झाली. मग आता त्यांच्या आंदोलन त्यांच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमण्यात आलेली आहे. त्या नेमण्याची मागणी ही यांनी केली विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेत करण्यात आली आणि कुठचीही चर्चा न करता ती मान्य केली सरकारने, म्हणजे अध्यक्षांनी तसा आदेश दिला की हे करावं म्हणून, आणि ती मान्य केली. ती मान्य केल्यानंतर अर्थातच आता एक प्रश्न असा आहे की जरांगे पाटलांना अटक होणार का, म्हणजे ते अटक केली पाहिजे अशी मागणी पुन्हा भाजपच्या सभा भाजपच्या सदस्यांनी विधिमंडळात केलेलीच आहे. म्हणजे भाजपचे जे सदस्य आहेत हे अतिशय खुनशी, म्हणजे हा खुनशीपणा त्या सदस्यांचा नाही आहे तर देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रसंघाच्या राजकारणाचा आहे. त्यांनी खुनशीपणे ही सगळी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे आता ते Manoj Jarange पाटलांना खलनायक ठरवण्याच्या मागे लागलेले आहेत. एवढंच नाही तर याच्यामध्ये त्यांनी असाही आरोप केला आहे भारतीय जनता पक्षाने की Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाला आंदोलनाला फूस कोणी दिली तर शरद पवारांनी. दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस असं म्हणाले ते जी स्क्रिप्ट वाचतात ती शरद पवारांची आहे म्हणून. तेव्हा हे जे आरोप झालेले आहेत की हे शरद पवार याच्या मागे आहेत आणि दुसरे म्हणजे राजेश टोपे आपले ते मंत्री होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि सध्या ते अजून शरद पवारांसोबतच आहेत, ते जबाबदार आहेत असाही आरोप करण्यात आलेला आहे आणि तो भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी केलेला आहे. हा जो आरोप केलेला आहे आणि ही जी म्हणजे ज्याला असं म्हणू की जरांगे पाटलांच्या मागे असा ससेमिरा लावणं आणि त्यांच्यावरती असे आरोप करणं याच्यामुळे या आणि त्यात खरं तर काहीच संबंध नाही. राजेश टोपे यांच्या मतदारसंघातलंच ते आहेत आणि आपल्या मतदारसंघातला एखादा माणूस उपोषण करत असेल, आमरण उपोषणाला बसलेला असेल तर तो आमदार तिकडे जाणारच, त्याचं कर्तव्यच आहे ते. आणि त्यासाठी मध्ये काही मध्यस्थी करणं हे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या वेळेलाही ते करत होते आणि त्यानंतर एकनाथ शिंदे सरकार असतानाही म्हणजे त्यावेळेलाही त्यांनी यावेळेलाही त्यांनी सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये मध्यस्थ मध्यस्थीची भूमिका निभावली होती. तर आता त्यांच्यावरतीच पुन्हा उलटे आरोप, असा जो प्रकार आहे याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जो गरीब Maratha आहे तो या शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांच्या सरकारच्या विरोधात म्हणजे त्यांच्या त्यांचं मत झालेलं असणार असा एक माझा अंदाज आहे. दुसरा त्याचा एक उलटा परिणाम, आणि ते जरांगे पाटलांना शह द्यायचा म्हणून तर आपले देवेंद्र फडणवीस सतत भुजबळांना फूस देत होते आणि भुजबळांना बळ पुरवत होते की भुजबळांनी मग जरांगे पाटलांवरती टीका करायची वगैरे वगैरे, आणि जे काय आपण सगळ्यांनाच माहिती आहे काय झालं Maharashtra त ते. आणि याच्यामध्ये भुजबळांनी खरं तर आपला राजीनामा दिलेला होता ही टीका, कारण भुजबळांनी सरकारवरती टीका केली आहे, त्या म्हणजे मंत्री आहेत ते, तरी पण ते सरकारवरती टीका करत होते, गृह खात्यावरच्या कारभारावरती टीका करत होते. आणि हे करण्याच्या अगोदर भुजबळांनी राजीनामा दिलेला होता. हा राजीनामा स्वीकारलेला नाही अजूनही कुणी, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या सरकारने का नाही स्वीकारलेला? कारण भुजबळ OBC आहे, त्यांना असं दुखवायचं नाही. तर असं झालं तर भाजपचा जो OBC चा जो सामाजिक आधार आहे तो दुखावला जाईल, म्हणून जरांगे पाटलांना एकतर फसवायचं, दुसऱ्या बाजूने त्यांना शह देण्यासाठी भुजबळांचा वापर करायचा. याच्यामुळे Maharashtra मध्ये हे असं भयंकर तणाव झालेला आहे. गावागावामध्ये ॲक्च्युली आता Maratha विरुद्ध OBC असं वातावरण तयार होत आहे. आणि तुम्ही बघाल याच्यामध्ये, म्हणजे मी आज दौंडमधल्या एका आमच्या काही कार्य म्हणजे माझे नाहीत कार्यकर्ते, परंतु जे विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते होतो त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी असं सांगितलं की आत्ता दौंड एकट्या दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास एक हजार व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेले आहेत OBC चे, आणि त्याच्यामधनं असा प्रचार सुरू आहे की कोणत्याही परिस्थितीत Maratha उमेदवाराला मतदान करू नये. हे मी दादांच्या संबंधात एवढ्यासाठी सांगतोय की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दौंडही आहे आणि तो जो फटका आहे हा फटका दादांच्या पक्षाला बसू शकतो. आणि हे त्यांनी कितपत फॅक्टर केलं माहीत नाही, पण ती एक शक्यता मला वाटते. आणि OBC चं एक गठ्ठा मतदान आपल्यालाच होईल या भ्रमामध्ये भाजप आहे असं मला वाटतं. असं एक गठ्ठा मतदान होणार, कारण आता म्हणजे ही झाली असेल परिस्थिती तर दुर्दैवी आहे, परंतु त्याचा सगळ्याच राजकीय पक्षांना फटका बसेल, कारण उमेदवार कोण आहे याप्रमाणे ठरवणार आहेत ती गणित आता. बाकी त्याच्यामध्ये आता राजकीय पक्षाचा विचार नाही आहे, उमेदवाराच्या जातीचा विचार OBC करतील असं निदान त्या म्हणजे आता जो काही प्रचार सुरू आहे त्याच्यावरनं वाटतं, तो कितपत प्रभावी ठरेल वगैरे आपल्याला माहिती नाही, परंतु तसं एक दिसतं आहे याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर आता आपण आणि त्यातही OBCंच्या म्हणजे मराठ्यांच्या बाजून बघितलं झालं तर दादांच्याच पक्षात भुजबळ आहेत, त्यामुळे त्याचाही फटका दादांच्या पक्षाला बसू शकतो. असं एक जरा ते हे आहे. केवळ विकास या मुद्द्यावरती लोक मतदान करत नसतात, ते करतात, परंतु लोक मतदान करताना वेगवेगळ्या याचा करतात ना विचार. असं काय फक्त एकच नसतो. दादांनी ते काय फक्त विकासाचा थोडा विचार केला आहे भाजप बरोबर जाताना, वळसे पाटलांनी असेल, दादांनी असेल, तटकरेंनी असेल, कसले विचार केलेत माहितीच आहेत ना लोकांना.
तेव्हा फक्त काही विकासासाठी कोण कुठे जात नसतात आणि लोक मतदानही करत नसतात आणि आमदारही इकडनं तिकडे विकासासाठी जात नसतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आता बारामतीमध्ये आणि दुसरं असं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे मी एक टी व्हीवरती आत्ता कोणीतरी एका चॅनलने तो कार्यक्रम केला होता की बारामतीमध्ये कोणाचं सरशी होणार किंवा कोणाचं पारडं जड होणार, आणि मग बारामती शहरामध्ये ते अनेक जे मतदार किंवा सामान्य माणसं त्यांच्याशी संवाद साधत होते. आणि त्याच्यामध्ये ती जी सगळी तरुण काही पोरं होती, मॉर्निंग वॉक करणारी किंवा जिमवरनं येणारी, ती सगळी सांगत होती एकच दादा अजित, एकच वादा अजित दादा वगैरे, आणि काही कोणत्याही परिस्थितीत आम्ही अजितदादांबरोबर राहणार वगैरे. आता त्याच्यातलं एक असं असतं की म्हणजे कुठेही टी व्ही समोर बोलत असताना लोक काही उगाच कोणाच्या विरोधात उलटं बिलटं बोलत नाहीत, आणि त्यातूनही दादांची एक जरब आणि दरारा भारी आहे ना, त्यामुळे असं थेट काही बोलत नाही कोण. आणि आता बारामती मतदारसंघामध्ये तर अशी परिस्थिती आहे की म्हणजे असं कधीच नव्हतं, बारामती मतदारसंघात कधी दोन गट नव्हते, हा अजितदादांचा, हा शरद पवारांचा किंवा तिसरा रोहित पवारांचा किंवा चौथा सुप्रिया सुळेंचा, असे गट कधीच नव्हते, एकच पक्ष होता. आता त्याच्यातली एक अडचण अशी आहे की याच्यामुळे की याच्यामध्ये नेमकं आपला माणूस कोणता आहे आणि त्यांचा माणूस कोणता आहे हे कोणालाच कळत नाही. त्यामुळे सगळे लोक जे काही कार्यकर्ते जे असं म्हणतात आम्ही अजितदादांबरोबर आहोत, ते खरोखर अजितदादांच्या बाजूने प्रचार करतील का वगैरे काही कोणाला काही गॅरंटी नाही आहे. कारण हा एक दडपण असतंच ना दादांचं. त्यातून दादांनी तर एवढा प्रतिष्ठेचा प्रश्न केला की त्यांनी असं सांगितलं की या याला म्हणजे म्हणजे त्यांनी ही कशी दिले बघा, त्यांची भाषा अशी आहे, ती एकदा असं म्हणाले की मी देईन तोच उमेदवार, मीच उभा आहे असं समजून तुम्ही मतदान करा, आणि समजा लोकसभा मतदारसंघात काही वेगळं झालं तर विधानसभेसाठी मला विचार करायला लागेल, अशी ताकीद त्यांनी कार्यकर्त्यांना दिली आहे. अशा परिस्थितीत कोण काय खरं बोलेल, आणि जेव्हा खरं बोललं जात नाही तेव्हा आपला कोण आणि परका कोण कळत नसतो. आणि त्यामुळे बारामती तरी बारामतीमध्ये म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात मला तरी वाटतं झाकली मूठ सव्वा लाखाची असं दोन्ही पक्षांचं म्हणजे दोन्ही उमेदवारांचे आत्ता दावे दिसत आहेत. शिरूर मतदारसंघाचं बघितलं तर शिरूर मतदारसंघामध्ये एक नेहमीच असं असायचं की शि त्याच्यातले जे कोणते विधानसभा मतदार आहेत, विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि लोकसभेला शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील अशी विभागणी अनेक सलगपणे अनेक याच्यामध्ये झाली, म्हणजे होत होती. अजितदादांनी शिरूर ताब्यात घेण्यासाठी खूप प्रयत्न केले. शिरूरचा खासदार जो आहे त्याने अनेकदा कोणाला लांडग्यांना मत दिली, याला दिली, कधी त्यांचा पाड लागला नाही. कारण तिकडे दिलीप वळसे पाटलांनी ती अशी नीट बांधणी करून ठेवलेली होती वा की अशी की लोकसभेला हे विधानसभेला आपण अशा प्रकारेच मतदान झालं पाहिजे अशी पक्की बांधणी केलेली होती. दोन हजार एकोणीस साली अजितदादांनी यांना उमेदवारी दिली म्हणून आपले अमोल कोल्हे, आणि त्यानंतर आढळरावांचा जो काही किल्ला होता तो त्यांनी सर केला. परंतु अडचण अशी आहे की अमोल कोल्हे हे आता शरद पवारांबरोबर आहेत आणि शिरूर मतदारसंघामध्ये यांच्याकडे उमेदवारच नाही दादांकडे. कोणता उमेदवार आता शोधायचा? कारण दिलीप वळसे पाटील तर लोकसभेला कधीच उभे राहणार नाहीत. मग त्या तिकडे आता दुसरा उमेदवार शोधण्याचा, म्हणजे तिकडे त्यांच्याकडे मतदार नाही आहे अशी एक अडचण आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे आता तो मतदार कोण आहे त्याच्यानंतर मग प्रत्येकजण ठरवतील, हडपसरचे किंवा इतर ठिकाणचे पिंपरी चिंचवड वगैरेची काय बाबा कितपत मदत कशी काय करायची वगैरे वगैरे. त्यानंतर आता हा समजा सातारा मतदारसंघ बघितला तर सातारा मतदारसंघामध्ये सातारा मतदारसंघ दोन हजार एकोणीस साली यांनी राष्ट्रवादी काँग्रेसने दोन वेळा जिंकून घेतला. म्हणजे एकदा उदयनराजे भोसले जिंकले, दुसऱ्या खेपेला त्या त्यांनी भाजपमध्ये गेले ते आणि त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि पुन्हा निवडणूक लढवली भाजपच्या तिकिटावर. तिकडे श्रीनिवास पाटलांनी त्यां राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीनिवास पाटलांनी त्यांचा पराभव केला दोन वेळा. आणि हे जे शक्य झालं ते अर्थातच शरद पवारांच्यामुळे आणि हे सगळे जण जाणतात. तर अशा परिस्थितीमध्ये त्या सातारा मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघात कोणाला उभा करणार आणि कसा निवडून आणणार हा एक मोठं आव्हान आहे. आता शेवटचा मतदारसंघ म्हणजे रायगड. आता रायगड मतदारसंघामध्ये अनंत गीतेंचा पराभव म्हणजे गेल्या खेपेला अनंत गीतेंचा पराभव करून म्हणजे आपले सुनील तटकरे ते अजितदादांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्षही आहेत, हे अगदी ज्याला असं म्हणता येईल काठाच्या बहुमतावरती निवडून आले, फार नॉमिनल मार्जिन होतं. आज ती शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे, म्हणजे शरद पवारांच्या, म्हणजे आणि त्यावेळेला त्यांना शेतकरी कामगारी पक्षाचीही साथ मिळालेली होती तटकरेंना. या खेपेला शेतकरी कामगारी पक्ष जो आहे हा महाविकास आघाडीमध्ये आहे. म्हणजे गेल्या वेळचं एक तर निसट्ट बहुमत, दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रॉंग हेड शिवसेनेसारखा स्ट्रॉंग हेड म्हणजे ते तरे ते आहेत. त्यामुळे ही म्हणजे असं म्हटलंच जातं की हे जवळपास ही सीट यांनाच जा जाणार आहे, म्हणजे यांना जाणार, अनंत गीतेनाच जाणार असं जवळपास निश्चितच आहे. म्हणजे या चारपैकी फक्त एका मतदारसंघामध्ये, ते सुद्धा बारामती, Ajit Pawar आपल्या काकांना टक्कर देऊ शकतात किंवा एक कडवं आव्हान, म्हणजे ज्याला असं म्हणू काटेकी टक्कर, कडवं आव्हान उभं करू शकतात. चुरशीची निवडणूक तेवढीच होणार आहे असं आत्ता तरी दिसतंय. मग असं समजा असेल तर मग त्यांचं म्हणजे चारपैकी समजा फक्त एकाच याच्यामध्ये हे होत आहे. दुसरं जर तसं झालं तर अजित पवारांचं राजकारण जवळपास म्हणजे तीन तेरा वाढण्याची शक्यता आहे. आणि या उलट शरद पवारांचं बघितलं तर शरद पवारांनी दो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी, त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव तीन वेळा नवीन नेतृत्व निर्माण केलेलं आहे आणि तशी दरवेळेला नव्या टीमची बांधणी केलेली आहे. अजित पवारांनी असं काहीच केलेलं नाही, त्यांनी कोणतं आव्हानच असं घेतलेलं नाही. हे आत्ता घेतलं आहे. अर्थात म्हणजे त्यांचा तसा काय मागचा इतिहास नाही की त्यांनी स्वबळावरती काही केलं आहे असं काहीच माहीत, ते असं म्हणतात त्यांना ते स्वकर्तृत्वावरती मिळालं स्थान मिळालंही असेल, परंतु स्वबळावरती त्यांनी कोणता पक्ष बांधलेला आहे असं आत्तापर्यंत तरी काही नाही. ते नेहमीच काकांच्या आश्रयाने, काकांच्या आशीर्वादाखाली वाढले. त्याच्या अगोदरची त्यांची भाषण काढून बघा आणि त्यानंतरच ते पुढे आले. या उलट शरद पवारांकडे आत्ता गमावण्यासारखं काही नाही आहे. आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे शहाऐंशी, त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली जी जिद्द त्यांच्यामध्ये होती ती जिद्द आजही कायम आहे. त्यामुळे खरं तर मला असं वाटतं की अजितदादांनी म्हणजे याच्यामुळे मला तर हे वाटतंय अजितदादा हे आव्हान किती पेलू शकतील याची मला शंकाच वाटते. परंतु एक असंही वाटतं की अजितदादांनी थोडी उमेदवारी करायला पाहिजे होती आपल्या काकांकडे. तसं झालं असतं तर Maharashtra च्या राजकारणात त्यांना खरोखर काहीतरी एक वेगळं स्थान निर्माण करता आलं असतं. धन्यवाद. आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. हा एपिसोडच नाही तर indie journal हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरही करा, स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा.